नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज एकोणीस मे आणि दररोज आपण सकाळी साडेसहा वाजता सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहतो. मित्रांनो, दररोज वीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. मित्रांनो, आपण सुरू करूया आजचा दिवस. आजचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या मंत्रालयाने एक देश एक धडकन हा उपक्रम सुरू केला आहे? कोणत्या मंत्रालयाने सुरू केला असं विचारले तर उत्तर आहे सांस्कृतिक मंत्रालयाने सुरू केला आहे. तिरंग्याबद्दल एकता, देशभक्ती आणि आदर वाढवण्यासाठी सांस्कृतिक मंत्रालयाने एक देश एक धडकन, एक राष्ट्र एक हृदयाचे ठोके या उपक्रमाचे अनावरण केले. भारतातील शूरवीरांचे कौतिक कौतुक करत ही मोहीम डिजिटल प्लॅटफॉर्मवर लोकप्रिय होत आहे. मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व त्रेचाळीस सांस्कृतिक संस्थांनी सक्रिय सहभाग घेतला आहे, ज्यामुळे राष्ट्रीय एकता दिसून येते. ठीक आहे, मग एक देश एक धडकन कोणी उपक्रम सुरू केलाय? सांस्कृतिक मंत्रालय देशाच्या. ओके, दुसरा प्रश्न पाहतोय, बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या क्षेत्रापासून चक्रीवादळ संभाव्य निर्मिती होण्याची शक्यता आहे, यासाठी काय नाव देण्यात आलेले आहे? मित्र, तेवीस ते अठ्ठावीस मे दरम्यान हा चक्रीवादळ येण्याची शक्यता आहे, तर त्याला नाव दिले शक्ती असं नाव दिलेलं आहे. संभाव्य चक्रीवादळ शक्ती संक्षिप्त माहिती, नाव शक्ती हे नाव श्रीलंका या देशात दिलेलं आहे. निर्माण बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या क्षेत्रापासून त्याची निर्मिती होण्याची शक्यता आहे. इशारा किनारी भागातील नागरिकांना सतर्क राहण्याचा आणि प्रशासनाच्या सूचनेचे पालन करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. ठीक आहे, बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या क्षेत्रातून चक्रीवादळ संभाव्य निर्मिती होण्याची शक्यता आहे, तसे नाव काय दिलेत? शक्ती असं नाव देण्यात आलेलं आहे. तिसरा प्रश्न पाहतोय मित्रांनो, आपण तिसरा क्वेश्चन घेतोय की दोहा डायमंड लीग पंचवीस मध्ये नीरज चोप्राने या स्पर्धेत टिंबटिंब मीटर भालाफेक करून इतिहास रचला. तर लक्षात ठेवा, विचारले आपल्याला तर किती मीटर फेकलेला आहे असा आपल्याला सिंपलचा प्रश्न विचारला आणि नव्वद पॉईंट तेवीस मीटर इतका लांब भालाफेक फेकलेला आहे. नीरज चोप्राने प्रथमच नव्वद मीटरचा टप्पा ओलांडला आणि हा त्याचा सर्वोत्तम वैयक्तिक आणि राष्ट्रीय विक्रम आहे. या शानदार कामगिरीनंतरही तो दुसऱ्या स्थानावर राहिला. जर्मनीच्या जुलियन वेबरने एक्क्याण्णव पॉईंट सहा मीटर भालाफेक करून सुवर्ण पदक कमवले, तर नीरजने नीरज चोप्रा यांनी नव्वद मीटरचा टप्पा ओलांडण्याची बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षा होती आणि अखेर त्यांनी पंचवीस मध्ये डायमंड लीग मध्ये हे यश मिळवले आणि त्यांना दुसरा क्रमांक पत्करावा लागला, म्हणजे त्यांना सिल्वर मेडल आहे. लक्षात ठेवा नीरज चोप्रा यांना. ठीक आहे, आता सध्या कर्नल पद हे त्यांना देण्यात आलेलं आहे. आपण लास्ट टाइम बघितलं की त्याच्यावर एक प्रश्न होता.
चौथा प्रश्न, पुणे जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून टिंबटिंब यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर उत्तर आहे संदीप सिंग पाल म्हणून पोलीस अधीक्षक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी पदोन्नती झाल्याने ते पद खाली होते. पुण्याचे आयुक्त अमितेश कुमार यांनी गिल यांच्या बदलीचे आदेश दिले. सध्या गिल पोलीस उपायुक्त झोन एक म्हणून कार्यरत आहे. गणेश उत्सवात त्यांनी केलेल्या कामकाज कौतुकास्पद होते. तसेच त्यांनी अनेक महत्त्वाचे गुन्हे आणि आंदोलने यशस्वीरित्या हाताळले आहेत. म्हणून संदीप सिंग गिल हे आता पुणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक झालेले आहेत, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पाचवा प्रश्न, नौदल हे देशाच्या लष्कराचे एक महत्त्वाचे भाग असून भारत जगा जगात नौदलाबाबत कितव्या क्रमांकावर आहे? तर भारत सातव्या क्रमांकावर आहे जगात. फर्स्ट आहे युनायटेड स्टेट्सची नेव्ही आहे, पीपल्स लिबरेशन आर्मी नेव्ही आहे, रशियन नौदल तीन नंबरला, इंडोनेशियन नौदल चार नंबर, कोरियन नौदलचे रिपब्लिकन पाच नंबर, जपान सागरी स्वसंरक्षण दल सहा नंबर आणि भारतीय नौदल सातव्या क्रमांकावर आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. सहावा प्रश्न, रोमानियातील बुखारेस्ट येथे झालेल्या सुपर बेट क्लासिक पंचवीस बुद्धिबळ स्पर्धेत भारतीय विजेता कोण आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, लक्षात ठेवा. तर कोण जिंकलेलं आहे? तर उत्तर आहे आर प्रज्ञानंद जिंकलेले आहे. भारतीय बुद्धिबळातील प्रतिभावान ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंद यांनी रोमानियातील बुखारेस्ट येथे झालेल्या सुपर बेट क्लासिक पंचवीस या त्यांच्या पहिल्या ग्रँड बुद्धिबळ टूर स्पर्धेत विजय मिळवून त्यांच्या कारकिर्दीतील एक महत्त्वाचा टप्पा गाठला है ना. मॅक्सिम वाच वाचियर लाग्रेव, अलीरेझा फिरोजा यासारख्या अव्वल दर्जाच्या खेळाडू विरुद्ध झालेल्या टायब्रेक लढाईत त्यांनी हा विजय मिळवला आणि जो जागतिक स्तरावर भारतीय बुद्धिबळासाठी एक ऐतिहासिक क्षण होता. म्हणजे आर प्रज्ञानंद यांनी बुद्धिबळ स्पर्धेत भारतीय विजेते ठरले बुखारेस्ट इथे झालेल्या सुपर बेट क्लासिक बुद्धिबळ स्पर्धेत. ठीक आहे, ओके, आर प्रज्ञानंद. सातवा प्रश्न, भारत आणि जपानने चंद्रयान पाच मोहिमेद्वारे त्यांच्या संयुक्त चंद्र शोध प्रयत्नात एक मोठे पाऊल उचलले, ज्याला टीम चंद्र ध्रुवीय अन्वेषण असेही म्हणतात. तर त्याला नाव आहे लुपेक्स, लक्षात ठेवा L U P E X. काय या पाहूया. भारत जपानने त्यांच्या संयुक्त चंद्रशोध मोहीम उपक्रम चांद्रयान पाच किंवा लुपेक्स मध्ये लक्षणीय प्रगती केली आहे, कारण हे अभियान त्यांच्या डिझाईन टप्प्यात प्रवेश करण्याच्या तयारीत आहे. सत्तावीस अठ्ठावीस मध्ये प्रक्षेपणाचे लक्ष असलेले हे अभियान चंद्रावरील पाण्याचे स्रोत शोधण्यावर आणि त्यांचे विश्लेषण करण्यावर लक्ष केंद्रित करेल. लुपेक्स लक्षात ठेवा, भारत आणि जपानचा संयुक्त उपक्रम आहे तो कोणासाठी? चंद्रयान पाच नंबर. लक्षात ठेवा, चंद्रयान पाचचा जो मोहीम आहे तो भारत जपान दरम्यान आहे, त्याचं नाव काय? लुपेक्स आहे, लक्षात ठेवा. ओके, आठवा प्रश्न, सोळा मे पंचवीस रोजी नवी दिल्ली येथे गृहमंत्री अमित शाह यांनी नूतनीकरण केलेल्या टिंबटिंबचे अधिकृतपणे उद्घाटन केले. तर लक्षात ठेवा, एम ए सी चे उद्घाटन केलेले आहे. आता एम ए सी काय आहे? तर मल्टी एजन्सी सेंटर आहे. काय आहे पाहूया आपण डिटेल. हे पाऊल ए I M A आणि जी I S सारख्या भविष्यकालीन तंत्रज्ञानाचा वापर करून गुप्तचर समन्वयाचे आधुनिकीकरण आणि दहशतवाद, संघटित गुन्हेगार आणि सायबर धोक्याचा सामना करण्याच्या भारताच्या व्यापक धोरणाचा एक भाग आहे. कारगिल युद्धानंतर एकोणीसशे नव्याण्णव पहिल्यांदा एम एस सी संकल्पना मांडण्यात आली. दोन हजार एक मध्ये गुप्तचर समन्वय सुधारण्याची त्यांची स्थापना करण्यात आली आणि हे इंटेलिजन्स ब्युरो I बी अंतर्गत दहशतवाद विरोधी ग्रीड म्हणून काम करते, मल्टी एजन्सी सेंटर. ठीक आहे, याचं आत्ताच नूतनीकरण केलंय आणि आपले गृहमंत्री अमित शाह यांनी केलंय. सुधारित एम एस सी पाचशे कोटी गुंतवणूकसह विकसित, भारतातील सर्व पोलीस जिल्हे आणि प्रमुख सुरक्षा दलांना जोडतो. अठ्ठावीस संघटनांना समावेश आहे ज्यात समाविष्ट आहे. आणि रॉचं काम काय, ज्यामध्ये अठ्ठावीस संघटना त्यात समाविष्ट संघटना रॉ नंबर एक ला आहे, शस्त्रसेना, राज्य पोलीस, केंद्रीय सशस्त्र दल म्हणजे सी आर पी एफ लक्षात ठेवा आणि सीमा सुरक्षा बल बी एस एफ अशा अठ्ठावीस संघटनांचा यात समावेश आहे आणि आपल्या देशासाठी खूप महत्वाची ही गोष्ट आहे. नेक्स्ट नववा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाने संपूर्ण भारत विशेष न्यायालय कोणत्या कायद्याखाली तातडीने स्थापन करण्याचे निर्देश दिले? म्हणजे याचा अर्थ काय, तर ऍक्च्युली पाहायला गेलं पोक्स पोस्कोसाठी लक्षात ठेवा, पोक्सोसाठी हा कायदा करण्यात आलेला आहे आणि जलद याचा निकाल लावा असा सुप्रीम कोर्टाने इशारा दिलेला आहे. ठीक आहे, मुख्य घटक शंभर प्लस एफ आय आर आणि तीनशे प्लस प्रलंबित खटले असलेल्या जिल्ह्यामध्ये समर्पित न्यायालय स्थापन करा. म्हणजे याचा अर्थ काय की लक्षात ठेवा, शंभर एफ आय आर नोंद एका जिल्ह्यामध्ये किंवा तीनशे पेक्षा जास्त प्रलंबित खटले असतील तर त्याला विशेष न्यायालय आणि एक्स्ट्रा न्यायालय स्थापन करून लवकरात लवकर याचा निकाल लावा असं सांगितलंय. तर कोणत्या जिल्ह्यात सर्वात राज्यात जास्त आहे? तर बिहारमध्ये, तमिळनाडूमध्ये, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, ओडिशा आणि पश्चिम बंगालमध्ये जास्त याच्या केसेस आहेत, लक्षात ठेवा. कायदा केव्हाचा आहे? दोन हजार बाराचा आहे, लक्षात ठेवा. लैंगिक गुन्ह्यांपासून मुलांचे संरक्षण कायदा, ध्येय वेळेवर न्याय, प्रलंबित प्रकरणे कमी करणे आणि बाल अनुकूल प्रक्रिया निर्माण करणे. ठीक आहे, दहावा प्रश्न, सत्तावीसवी ICOM I C O M general conference पंचवीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे? तर ती दुबईमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, दुबईमध्ये ती आयोजित करण्यात आलेली आहे. काही या डिटेल पाहूया. सत्याहत्तर पासून दरवर्षी आयकॉम आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिन लक्षात ठेवा आयोजित केला आहे. आयकॉमचा अर्थ काय? आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिन, जो आंतरराष्ट्रीय संग्रहालय समुदायासाठी अनोखा क्षण दर्शवतो. आज यावेळेचं थीम काय? वेगाने बदलणाऱ्या समुदायांमध्ये संग्रहालयाचे भविष्य, संग्रहालयाचे भविष्य. लक्षात ठेवा, सत्याहत्तर पासून हा आपण सण साजरा करतो. अकरावा, स्वीडनमध्ये भारताचे राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे अनुराग भूषण यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. बारावा प्रश्न, संयुक्त राष्ट्राच्या मध्ये पंचवीस आणि सव्वीस मध्ये जगातील सर्वात वेग वेगाने वाढणारी प्रमुख अर्थव्यवस्था कोणत्या देशाची असेल तर ती भारताची असेल. आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, भारताची असेल. पुढं तेरावा प्रश्न, सुसान ले यांना अलीकडे कोणत्या देशाच्या पहिल्या महिला विरोधी पक्षनेत्या म्हणून का नियुक्ती करण्यात आली आहे? म्हणजे त्या देशातल्या पहिल्या महिला आहेत लक्षात ठेवा, आणि त्या ऑस्ट्रेलियाच्या आहेत, म्हणजे पहिल्या महिला विरोधी पक्षनेत्यामध्ये काम पाहत आहेत. चौदा प्रश्न, अठ्ठावन्न ज्ञानपीठ पुरस्कार या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर जगद्गुरु, लक्षात ठेवा, जगद्गुरु रामभद्राचार्य यांची नियुक्ती यांना यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पंधरावा प्रश्न, भारतीय लष्कराने कोणत्या राज्यामध्ये तिस्ता प्रहार सराव सुरू करण्यात आला आहे? तिस्ता प्रहार सराव लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे, तर तो माहिती असावा की पश्चिम बंगालमध्ये सुरू करण्यात आलेला आहे. सोळावा प्रश्न, बलुचिस्तानमधील पहिल्या हिंदू महिला सहाय्यक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? त्यांचं उत्तर आहे मित्रांनो कशिक चौधरी अशी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. एप्रिल पंचवीस मध्ये I C C player of the month पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे मेहंदी हसन हे बांगलादेशात, लक्षात ठेवा. आणि आणखी एक वुमन जर पाहायला गेलं मित्रांनो तर कॅथरीन एम्मा ब्राईस हे स्कॉटलंडच्या आहेत. तर उत्तर काय मित्रांनो, दोन्ही देण्यात आलेले आहेत. I C C player of the month April महिन्याचा लक्षात ठेवा, दरवर्षी दर महिन्यात देण्यात येतो पुरस्कार, हे पण माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. अठरावा, भारताच्या अंतराळ परिस्थिती जागरूकता space situational awareness S S A वाढवण्यासाठी कोणत्या दोन संस्थांनी सहकार्य केलेले आहे? तर उत्तर आहे डी एस टी आणि डी आर डी ओ, लक्षात ठेवा. डिफेन्स रिसर्च डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन आणि D S T department of science and technology, लक्षात ठेवा. उद्देश जमिनीवर आधारित अवकाश परिस्थितीजन्य जागरूकता मजबूत करणे हा त्याचा उद्देश आहे. भारतातील पहिले भिकारी मुक्त शहर म्हणून कोणते शहर अधिकृतपणे घोषित करण्यात आले आहे? तर उत्तर आहे इंदूर, लक्षात ठेवा. विसावा प्रश्न, एस्पोनोलला हरवून एस्पोन्योलला हरवून बार्सिलोनाने त्यांचे कितवे लीग विजेतेपद पटकवले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर लक्षात ठेवा, हा सुद्धा एक प्रश्न आपल्याला खूप महत्वाचा आहे. तर आपण पाहायला गेलं तर अठ्ठावीस वेळा बार्सिलोना ने हे लीग ला लीग विजेतेपद पटकवलेले आहे. पुढे आजचा प्रश्न, चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षात कोणते राज्य सर्वाधिक जीएसटी महसूल संकलन करणारे राज्य बनले आहे? आपल्याला उत्तर सांगायचं आहे, उत्तर आहे युपी, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, महाराष्ट्र, गुजरात. आपल्याला उत्तर सांगायचं उत्तर काय असणार आहे? ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.